नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण candal stick pattern पाहत आहोत की ज्याला म्हटलं जातं की आपण three filling method candlestick pattern. बघा आता हा कॅन्डलस्टिक पॅटर्न कशासाठी यूज केला जातो, ह्याचा आपल्या इंट्राडेसाठी कशासाठी यूज केला जातो. तर बघा याचं सुरुवातीला आपण स्ट्रक्चर समजून घेऊया. कॅन्डलमध्ये जेव्हा असे छोटेसे थ्री बघा या ठिकाणी पाहू शकतो की तीन ग्रीन छोट्याशा कॅन्डल आहेत बघा. तर हा कशाचा सिग्नल देतो, तर हा जेव्हा सांगतो की बाबा तुम्हाला मार्केट हे आता डाऊन ट्रेडमध्ये जाणार आहे, मग त्यावेळेस असे छोटे छोटे तीन ग्रीन सिग्नल कॅन्डल देतो, तो सिग्नल देतो की बाबा या ठिकाणी मार्केट हे डबल असे डाऊन ट्रेड कडे जाणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं तर या ठिकाणी मोस्टली बघा स्टॉप लॉस एंट्री लेवल म्हणजे बघा आता तुम्हाला कसं होतं, कधी कधी आपण ग्रीन कॅन्डल दाखवल्यानंतर एंट्री घेतो, म्हणजे स्टॉक इथं बाय करण्याचा प्रयत्न करतो, परंतु हा कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो काय म्हणतो की बाबा या ठिकाणी तुम्ही बाय करू नका, कारण या ठिकाणाहून मार्केट हे डबल अजून डाऊन ट्रेडकडे जाणार आहे, याचा सिग्नल देतो हा. म्हणजे या ठिकाणी काय असतं की बघा एक कॅन्डल इथं छोटीशी कॅन्डल पाहू शकतो की ही ग्रीन कॅन्डल, त्याच्यानंतर जेव्हा ही कॅन्डल मोठी होते त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी एंट्री घेऊ शकता, म्हणजे या ठिकाणी स्टॉक बाय करू शकता. परंतु जेव्हा असे तीन छोटे छोटे कॅन्डल दाखवले जातात त्यावेळेस तुम्ही एंट्रीचं सिग्नल नसतं, तर ते कसे सिग्नल असतं तुमचं, तर त्या ठिकाणी डबल मार्केट डाऊन ट्रेडकडे जाणार आहे, त्यामुळे तिथं तुम्ही एंट्री घेणं चुकीचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बाय करणं स्टॉक हा चुकीचा आहे. मग त्या ठिकाणी मार्केट जर डबल अजून खाली जात असेल तर तुम्ही थोडासा गॅप घ्या तिथे एंट्री करण्याचा. त्याला हा Three Falling Method हा कॅन्डलस्टिक पॅटर्न कशासाठी यूज केला जातो, तर बघा हा इंट्राडेसाठी यूज केला जातो, कमोडिटी ट्रेडिंगसाठी यूज केला जातो, त्याच्यानंतर बघा स्विंग आपलं फॉरेक्स ट्रेडिंगसाठी याचा वापर केला जातो. तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर thank you.